निवेदन करत होते त्या दर दीड वाक्यानंतर मला हे म्हणायला लागायचं, जोरदार टाळ्या. ते न म्हणता जेव्हा लोक टाळ्या वाजवतात तेव्हा काय भारी वाटतं माहिती, भरून वगैरे येतं मला आतून असं.
खरंच आहे. मी आम्ही सारे खवय्ये करायचो ना, तर मला नेहमी एक प्रश्न हमखास महिला मंडळी विचारायचे की अहो तुम्ही जे खाल्ल्यानंतर एक्सप्रेशन छान देता ते खरं
बघा, मुंबईतील कार्यक्रम आहे. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त मनसेचा हा कार्यक्रम आहे. राज ठाकरे, सोनाली कुलकर्णी, ज्येष्ठ गीतकार जावेद अख्तर, आशा भोसले उपस्थित आहेत.
अभिजात पुस्तक प्रदर्शनाचा शुभारंभ उद्घाटन झालेला आहे असं आपण जाहीर करूया, घोषित करूया आणि कार्यक्रमाच्या सुरुवातीकडे लगेच जाऊया.
आपण
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आयोजित मराठी भाषा गौरव दिनानिमित्त अभिजात पुस्तक प्रदर्शन दोन हजार पंचवीस हे सत्तावीस फेब्रुवारी म्हणजे आजपासून तुमच्यासाठी खुलं करण्यात आलेलं आहे. तुम्ही या पुस्तक प्रदर्शनाचा, पुस्तकांचा जरूर लाभ घ्यावा अशी मी सगळ्या आयोजकांच्या वतीने तुम्हाला विनंती करतो. दोन मार्च पर्यंत हे पुस्तक प्रदर्शन तुमच्यासाठी खुलं असणार आहे. नक्की जा, नक्की भेट द्या, नक्की
आपण बघतो मनसेच्या या कार्यक्रमाला दिग्गज उपस्थित आहेत.
नेहमी हो,
राज ठाकरे, सोनाली बेंद्रे, जावेद अख्तर, आशा भोसले हे सर्व दिग्गज या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. मनसेनं भव्य असं पुस्तक प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त हा मनसेचा मोठा कार्यक्रम आहे. बघा, आपण पाहतो आशा भोसले, जावेद अख्तर आहेत, सोनाली बेंद्रे, अभिनेत्री सोनाली बेंद्रे देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहे. मनसेकडून भव्य असं पुस्तक प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. पुस्तक प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त मनसेचा मोठा कार्यक्रम आहे. आता या खास उपक्रमासाठी अनेक दिग्गज उपस्थित आहेत. शिवाजी पार्कमध्ये हे प्रदर्शन आहे.